काल मुंबई इथे मंत्रालयामध्ये आंदोलकांकडून मंत्रालयाच्या जाळीवर उडी मारून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला गेला. तेव्हा ती बातमी कव्हर करताना पत्रकारांना मंत्रालयातील पोलीस प्रशासनाकडून धक्काबुक्की करण्यात आली आणि मंत्रालय प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटण्यास सुद्धा मनाई करण्यात आली. पत्रकारांनी आक्रमक होऊन मंत्रालयामध्येच मंत्रालय प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या विरोधात ठिय्या मांडला आणि पोलीस प्रशासनाकडे जाब विचारल्यास त्यांच्याकडे कुठलंही उत्तर न देता त्यांनी तिथून पळ काढल्याचं देखील सांगण्यात येते.
लागू केले व्हिज्युअल देखील पोलिसांनी कसं ढकललं माझ्यावर, मला ढकललं.
ए, इकडे ए, ए, डीसीपी साहेब आहे. सर, माध्यमांना धक्काबुक्की करण्याचं काय कारण आहे? माध्यमांना धक्काबुक्की झाली आहे, कांबळे साहेबांनी पण आधी केलेली आहे.
त्याने त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि थेट सांगितले, पोलीस आम्हाला प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटायला देत नाही, मंत्रालय देखील भेटायला देत नाही. पोलीस कोणासाठी काम करतात?
आणि आणि माध्यमांना का
हे मंत्रालय आहे, सर्वसामान्य जनतेचं मंत्रालय आहे का पोलिसांचं मंत्रालय आहे? हे पोलिसांनी ताब्यात घेता का? पोलिसांची दादागिरी सुरू आहे. बोला. पोलीस पोलीस पत्रकार आणि कॅमेरामॅन धक्काबुक्की केली आहे. उत्तर द्यावं लागेल तुम्हाला पोलिसांना. पोलीस पळून काय जात आहेत?
नाही केलंय,
त्यांना बोलवा इकडे, त्यांना माफी मागायला लावा.
परदेशी साहेब, हो.
एकदा दोनदा नाही केलंय, वारंवार केलंय त्यांनी.
नाही नाही, त्यांना बोलवा, माफी मागायला लावा त्यांना.
परदेशी साहेब, परदेशी साहेब, हो. त्यांचे फुटेज आहे का साहेब? त्यांचे फुटेज आहे.
कुठे आम्ही असं काय मनाचे श्लोक म्हणून बोलत नाही. आतमध्ये नाही कोणी आतमध्ये येणार नाही, कोणी आतमध्ये येणार नाही.
नाही नाही, आतमध्ये नाही, आतमध्ये
सर्वांसमक्ष झालेलं आहे. आम्हाला बंद कॅबिन मध्ये नाही बोलायचं, आम्हाला इथे बोलायचं.
इथे सगळ्यांसमोर बोला.
सर्वांसमोर हे सगळे कॅमेरामॅन आहेत आमचे.
नाही नाही, नका नका नका, दाखव नाही, फुटेज
नाही नाही, कॅबिन बिबिनचं आम्ही नाही आम्ही
या ठिकाणी
दाखवा, फुटेज दाखवा, फुटेज दाखवा.
बंद कॅबिन मध्ये नाही येणार.
नाही, आपण जर
तुम्हाला बघायचे असेल ना साहेब, फुटेज पण बघू शकता तुम्ही कसं ढकललंय ते आम्हाला.
हो कोरेजी, हो कोरे साहेब, फुटेज बघा तुम्ही, बघा, नंतर तुम्ही निर्णय घेता. फुटेज बघा तुम्ही.
आम्ही कोणी आतमध्ये येणार नाही, कोणी येणार नाही. बंद कॅबिन मध्ये आम्ही येणारी माणसं नाही. बंद कॅबिन मध्ये आम्ही येणारी माणसं नाही.
इथे दाखव ना, फुटेज दाखव ना.
सर्वांसमक्ष जे ढकललंय ना, सर्वांसमक्ष या बोला.
कोण आहे तो पोलीस अधिकारी, त्याला बोलवा ना इकडे.
आम्ही कोणाचे आम्ही बंद कॅबिन मधले लोक नाही.
अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी इथे किमान तीनशे वर्षांपूर्वीचे पुरातन हेमाडपंथी असे दगडी पाषाणी महादेवाचं मंदिर असल्याने महाशिवरात्री निमित्त भाविक भक्त मोठ्या संख्येने, मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित असतात आणि दर्शनासाठी ते शंभू महादेवाला अभिषेक करण्यासाठी महिलांनी देखील मोठी गर्दी या ठिकाणी केलेली पाहायला मिळाली. पुरातन असे दगडी पाषाणी शिव मंदिर असल्यानं भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी या ठिकाणी होते आणि या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त त्रिदिनी सप्ताहाचं आयोजन देखील करण्यात येतं.
सप्ताहासाठी नामांकित कीर्तनकारांनी हजेरी लावली तर महाशिवरात्री निमित्त कृष्णा महाराज बागडे आणि राहुल महाराज गरड यांचे सुश्राव्य असे कीर्तनाचा लाभ भाविक भक्तांनी घेतला असून सप्ताहाच्या काल्याचे कीर्तन साध्वी शीतलताई देशमुख यांच्या कीर्तनाने होणार असल्याचं सप्ताह समितीचे भीमदादा शिंदे, सदाभाऊ निंबाळकर, बबन जिंजा भांगुरे तर अशोक वामदळे यांनी सांगितलं.
मोठ्याने जनावर ला करून ओरडायचे आणि जीव सोडून द्यायचे. तुकोबारायांच्या अंतःकरणात तेही वाईट वाटलं. पुन्हा चाकणच्या सावकाराकडे गेले, सावकार जनावर उपाशी मरायला लागली हो, काहीतरी द्या. त्यांना पटलं नाही हे. रात्रंदिवस गोविंदाचा पवाडे म्हणून आणि तो धंदा करून कुणी पैसे देतं का? देवाचं नाव घेऊन कुणी पैसे दिले असं झालंय का? तुम्हाला खरं वाटत नसेल तर पटवून देतो. कृष्ण भावनामृत संघ याच्यामध्ये ते हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हे जे.
मुंबईत आज बीजेपीचा संताप रेल्वे अधिकाऱ्यांवर उतरला असून सीएसएमटी जीएम कार्यालयावर माजी खासदारांच्या पात्रांचा अवमान केल्याच्या घटनेविरोधात बीजेपी कार्यकर्त्यांनी एक आंदोलन छेडलंय. मुकुंद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली डझनभर बीजेपी कार्यकर्त्यांनी रेल्वे प्रशासनाच्या कार्यालयाला घेरलं असून जोरदार घोषणाबाजी केली आहे. उत्तर भारतीय मोर्चाचे उपाध्यक्ष अर्जुन गुप्ता यांनी हा विषय जो आहे तो प्रतिष्ठेचा असल्याचे सांगत प्रशासनाला जाब विचारलाय. चर्चेनंतर रेल्वे प्रशासनाने बीजेपी नेत्यांना लेखी क्षमापत्र देण्याचं आश्वासन देखील दिलंय.
देखिए, ये जो ज्ञापन पत्र दिया गया था उसमें ये घटना हुई थी कि जो ज्ञापन पत्र मिला हुआ था उसकी जो योग्य उसको मान सम्मान देना चाहिए था वो सम्मान नहीं मिला है, ऐसा कहा गया था। उसके बाद में हम लोगों ने उस चीज़ की विभागीय चौकसी कर दी गई है और उसी के साथ में उनके पास से जिस अधिकारी से ये हुआ ऐसा प्रतीत हुआ था उस खत के अनुसार, उस लेटर के अनुसार, उसके ऊपर कार्यवाही करके उनको इस चीज़ की ऑलरेडी समझ दी जा चुकी है कि कृपया ऐसी घटना इस बार भी नहीं हुई है, ऐसा उनका कहना है। किंतु उनको ये भी बोला गया है कि ऐसी कोई भी घटना फिर से ना हो, इसके लिए पूरी तरह से सतर्क रहे। किसी भी लेटर का जो मान है उसको जो उचित सम्मान मिलना चाहिए वो देना आवश्यक है, ये उन्हें बता दिया गया है। याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये जी काही अर्ज दिलेला होता त्या अर्जाला फेटाळण्याची घटना घडलेली नव्हती. त्या घटनेमध्ये एवढं होतं की त्या अर्जाला उचित सन्मान दिला गेलेला नाही. याच्याबद्दल ज्या अधिकाऱ्याकडनं ही घटना घडलेली होती त्या अधिकाऱ्याला ऑलरेडी समज देण्यात आलेली आहे. त्या अधिकाऱ्याची जी त्यांच्याकडनं जो मेसेज आहे तो देखील घेतला गेलेला आहे आणि साधारणपणे आपल्याकडे येणाऱ्या सगळ्याच अर्जांचं योग्य तो जो मान आहे तो रेल्वेकडनं नेहमीच राखला जातो. याचसोबत या अर्जावरती आवश्यक आहे ती कार्यवाही देखील केल्या गेलेली आहे.
याच्यामध्ये त्यांना दोन्ही गोष्टी मी जसं आपल्याला सांगितल्या, याच्यामध्ये त्यांना समज देखील देण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत अशी घटना भविष्यामध्ये होऊ नये याची ताकीद देखील त्यांना देण्यात आलेली आहे.
कारण काय होतं?
नाही नाही, आमचा एक इश्यू होता. माजी खासदारांचं पत्र ते स्वीकार स्वीकारत नव्हते, पण आमचं आता सॅटिस्फाईड बोलणं आलं आणि आम्ही सर्व त्याच्यावर अ, जो मार्ग निघालेला आहे.
आम्हाला कळू शक आम्हाला कळू शकतं की काय?
नाही, माजी खासदारांचं आम्ही करू शकत नाही असं त्यांचं एका अधिकाऱ्याचं म्हणणं होतं, पण ते अ, त्यांनी मान्य केलं. ती चूक असेल तर आम्ही त्यांना समज देऊ.
कसलं पत्र होतं ते? कशाबद्दल?
माजी खासदारांची कन्फर्मेशनची पत्र असतात, तर ते म्हणाले माझे तिकीट कन्फर्म, तर माजी खासदारांना ते म्हणाले आम्ही देणार नाही म्हणून, तेवढाच इश्यू होता.
अच्छा, तिकीट कन्फर्मेशन.
पण आता त्यांनी समज दिली आहे, योग्य ती समज, आणि त्यांनी मार्ग काढून आम्हाला त्यांनी आम्ही सगळे ते मोर्चा घेऊन आलो होतो आणि आम्ही सगळे स समाधान क- व्यक्त करून आम्ही निघतो.
आणि ते किती दिवसापासून पेंडिंग ठेवलेलं असं तिकीट कन्फर्मेशन?
ए- नाही नाही, त्याच दिवशी होतं, प- पण ते स्वीकारतच नव्हते माजी खासदारांचं.
त्याच दिवशी होतं. अच्छा.
आता अर्ज स्वीकारलंय आपलं?
हो हो.
आणि त्यांचं नाव काय माजी खासदारांचं?
हां, नाही, माझे आमचे बरेच सगळे सगळे जे जे माजी झाले ते
सगळे आहेत. अच्छा, जे जे आहेत ते. हां हां.
जो एक्स एम पी है उनके लेटर्स वो स्वीकार कर नहीं रहे थे कोई एक आध दो अधिकारी, तो हमने इसके लिए एक नवंबर को लेटर दिया था जी एम को, उसका कोई हमें रिप्लाई नहीं आया आज तक. मगर आज उन्होंने हमें बुला के जो जो हमारे क्वेश्चन थे सबके उन्होंने ठीक तरह हम जो हम लोग सेटिस्फाइड है और अभी हम निकल रहे हैं. इसके बाद ऐसा होएगा नहीं और वो रिप्लाई भेज रहे हैं उनके डिपार्टमेंट के तरफ से भी.
आणि माजी खासदार सर्व पक्षाचे असतील, स्वीकारले जातील का पक्ष सगळे
सगळं कुठलेही असतील घेतच नव्हते, तर आता त्यांनी सांगितलं आम्ही हे करू म्हणून.
घेणार म्हणून असं आश्वासन दिलं तुम्हाला?
हो, लेखी देणार आहेत, पाठवणार, रिप्लाय पाठवणार. चला.
प्रतापगड किल्ल्यावर शिवरात्री निमित्त हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवण्यात आलं. तर एकाच ठिकाणी शिवलिंग आणि ख्वाजा उस्मान गणी हारुनी यांची दर्गा पाहायला मिळाली. तर गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगडावर महाशिवरात्री निमित्त भरणाऱ्या यात्रेत हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन पाहायला मिळालं. तर प्रतापगड किल्ल्यावर एका बाजूला भव्य दिव्य भगवान शंकराची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला ख्वाजा उस्मान गणी हारुनी यांची दर्गा असून दोन्ही समाज बांधव महाशिवरात्री निमित्त या किल्ल्यावर एकत्र येतात. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. तर असं असून सर्वत्र भगवान भोलेनाथाचा गजर या ठिकाणी पाहायला मिळतो. अशाच प्रकारची विशिष्ट पूर्ण यात्रा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड इथे भरत असते. लाखो हिंदू आणि मुस्लिम भाविक संपूर्ण जिल्ह्यातून नव्हे तर इतर राज्यातून देखील या ठिकाणी यात्रेला हजेरी लावतात. भगवान शंकर तसेच या ठिकाणी सुमारे तीनशे वर्षाआधी होऊन गेलेला ख्वाजा उस्मान गणी हारुनी दर्ग्यावर नतमस्तक होत असतात. महाशिवरात्रीच्या पर्वावर हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सण साजरा करत असल्यामुळे या ठिकाणाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत चालले.
माझं नाव श्रुती गिराम आणि आज आप आज आम्ही सगळे आलेलो आहे इथे अ, देवाच्या दर्शनासाठी. आज जसं की आपल्याला माहीत आहे, आज महाशिवरात्री आहे. इथे गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रतापगडा प्रतापगड जे गाव आहे तिथे एकवीस फुटावर महादेवाची मूर्ती स्थापि अ, मूर्ती आहे व त्यासाठी सगळेजण आम्ही भा आम्ही देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. खूप छान वाटत आहे इथे आणि इथे खूप चांगली अरेंजमेंट केलेली आहे.
काय नाव आहे तुझं?
सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, मी कोमल चौधरी आहे. अ, आम्ही इथे आमचे सर्व जी डी एस लोक आम्ही महाशिवरात्रीनिमित्त प्रतापगडला दर्शनाकरिता आले आहोत. आणि त्या हा प्रतापगड गोंदिया जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव आहे आणि त्या छोटंसं गावाच्या थोडा दूर एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये जवळपास सात किलोमीटर अ, उंचावर भगवान शंकरजीची मूर्ती अ, स्थापित केलेली आहे. सर्व अ, भावी भक्त इथे अ, दर्शनाकरिता येतात आणि खूप अ, त्या- अ, खूप अ, निसर्ग स- सौंदर्य इथे अ, व्यापलेलं आहे.
धुळ्यात महाशिवरात्रीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. तर महाशिवरात्री निमित्ताने धुळ्यामध्ये मंदिरामध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. शहरातील अतिप्राचीन असलेल्या जमनागिरी येथील महादेव मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. यावेळी मंदिर ट्रस्टतर्फे भाविकांची योग्य ती सोय तसेच महाप्रसादाचं देखील वितरण करण्यात आलं. यासह धुळे शहरातील माजी आमदार अनिल गोटे यांनी बांधलेल्या पांझरा नदीवरील पांझरेश्वर महादेव मूर्तीला देखील सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आकर्षक अशी विद्युत रोषणाईसह मूर्तीला सजवण्यात आलं होतं आणि भाविकांनी या भागात दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्या होत्या. तसेच मॉर्निंग ग्रुप तर्फे महाप्रसादाचं देखील वितरण करण्यात आलं.
हर हर महादेव, बोलो पांजरेश्वर महादेव की जय. खानदेशात नव्हे, उत्तर महाराष्ट्रात नव्हे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय कार्यसम्राट माजी आमदार अण्णासाहेब अनिलजी गोटे यांच्या संकल्पनेतून धुळे शहरातील पांझरा नदीच्या मध्य तीरावरती एक महादेवाचं शिल्प तयार केलेले आहे. हे असं एक शिल्प आहे की जे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातले बरेचसे लोक ज्या वेळेला धुळ्यातल्या ज्या पाव यजमानांकडे येत असतात तर ते यजमान धुळ्यातले इथले हे प्रतिष्ठान दाखवायला घेऊन येतात आणि अण्णासाहेबांचं आणि महादेवाचं प्रतिष्ठानचं एक नाव काढत असतात. आज महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो संख्येने आज उपस्थिती येतात. गेल्या महाशिवरात्रीचा तर रेकॉर्ड ब्रेक झाला होता, कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार लोकांनी दर्शन घेतलं होतं आणि ह्या वर्षी तर तो रेकॉर्ड ब्रेक होण्याची शक्यता आहे. तरी प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण अतिशय योग्य व्यवस्था केलेली आहे. आता प्रतिष्ठानच्या वतीने दुपारी बारा वाजेला आरती करून सनी महाशिव महाप्रसादाचा वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. महाप्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय आमचे दीपक भाऊ जाधव, त्यानंतर आमचे आहेत बच्छाव, रणजित भाऊ बच्छाव, नंतर भगवान भाऊ भोई, नंतर बरेचसे असंख्य जे कार्यकर्ते आहेत, असंख्य कार्यकर्ते आहेत यांच्या आणि तसेच आमचे मार्गदर्शक आप्पासाहेब तेजस्वी गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पाद्रेश्वर महादेवाचे प्रतिष्ठापनेच्या वतीने संपूर्ण धुळे शहराला आणि संपूर्ण आज हिंदू धर्मातील एक पवित्र सण आज साजरा करीत आहेत. त्या सर्वांना सर्व प्रतिष्ठानच्या वतीने तसेच कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे आणि आप्पासाहेब तेजस्वी गोटे यांच्या वतीने धुळेकरांना आणि सर्व हिंदू धर्मियांना आज महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मी अर्पण करतो आणि साजरा करतो.
नाशिकमधील श्री क्षेत्र चंद्रेश्वर गड इथे सालाबादप्रमाणे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आलाय. तर श्री क्षेत्र चंद्रेश्वर गड हा प्राचीन काळापासूनच पावन असा गड आहे. भगवान चंद्रदेव यांनी शापमुक्तीसाठी तपश्चर्या केली आणि भगवान शंकराने प्रसन्न होऊन शापमुक्त केलं. तेव्हापासून भगवान महादेव इथे लिंग स्वरूपात स्थापन आहेत. या प्राचीन दगडावर या प्राचीन दगडावर जगदमनी ऋषींचा आश्रम होता आणि भगवान परशुराम यांचेही वास्तव्य या ठिकाणी लाभलं आहे. तसेच वनवासात असताना प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. तर श्री क्षेत्र चंद्रेश्वर गड इथे सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येतो. आज पहाटेपासूनच भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. चंद्रेश्वर सेवा भक्त परिवाराच्या वतीने सेवेकरी सतत कार्यरत असतात. श्री पंचायत महानिर्वाणी आखाड्याचे वतीने व्यवस्थापक स्वामी जयदेव पुरीजी महाराज या मंदिराची व्यवस्था करतात. तर स्वामीजी यांनी गडावर विविध विकास कामांचं कार्य देखील सुरू केलंय.
ऋषी मुनींची तपस्थळी असलेली जागा, पुरातन चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर, चंद्रेश्वर राजाने स्वतः ह्या ठिकाणी चंद्रेश्वराची निर्मिती केलेली आहे आणि आज तगायत या ठिकाणी मोठ्या प्रमाणे भाविक भक्त येत आहेत. लाखो लोक सकाळपासून पाच वाजेपासून लाखो लोक या ठिकाणी येऊन गेले आणि आताही पाहिलं सगळीकडे तर प्रचंड अशी गर्दी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे. ऋषी मुनींची तपस्थळी असल्यामुळे या ठिकाणी स्वामी देवजी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने या परिसरामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपाचे कामं चालू आहेत आणि भाविक भक्तांचा प्रचंड या ठिकाणी महाशिवरात्रीचं पर्वकाळ साधून आज पहाटे पाच वाजेपासून प्रचंड अशी या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी आहे. मनोकामनाला पूर्णपणे जागृत देवस्थान असल्यामुळे लोकांची भक्तांची प्रचंड अशी या ठिकाणी भावना आहे आणि आजपर्यंत जे जे मनामध्ये असेल मनोकामना ती या महादेवाने पूर्ण केलेली आहेत. म्हणूनच तालुक्याचा प्रचंड असा ओघ या मंदिरामध्ये आहे.
नमस्कार, मी संजय पाडवी, चंद्रेश्वर सेवा भक्त परिवाराचा सदस्य. खरं तर चंद्रेश्वर गड हा अतिशय प्राचीन असा गड आहे. भगवान चंद्रदेवाला या ठिकाणी शाप लागला आणि शाप मुक्ती करता भगवान चंद्रदेवाने या ठिकाणी तपश्चर्या केली आणि साक्षात महादेवाने या ठिकाणी प्रगट होऊन तो शापमुक्त केला चंद्रदेवाला आणि स्वतः लिंग स्वरूपात या ठिकाणी स्थापित झालेले आणि अतिशय परमपावन असं हे स्थान आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्र देखील येऊन गेलेले आहेत, भगवान परशुराम देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, भगवान जमदग्नी ऋषी यांची ही तपोस्थली राहिलेली आहे. असं हे अतिशय पतित पावन असं प-, स्थान या ठिकाणी असंख्य दूरदूरवरून भाविक भक्त येत असतात, त्यांना पावणारा हा महादेव आहे आणि असंख्य लोकांनी या ठिकाणी केलेले नवस पण पूर्ण होतात. असं हे पतित पावन, अ, चंद्रेश्वर महादेव मंदिर आहे. पंचायती महानिर्वाणी आखाड्याच्या वतीने या मंदिराची व्यवस्थापना केली जाते. स्वामी जयदेवपुरीजी महाराज या ठिकाणी मठाधिपती आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धाराचं कार्य, अ, अतिशय सुंदररित्या चालू आहे आणि त्यामुळे संपूर्ण परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि पर्यटनाच्या दृष्टीने उत्कृष्ट झालेला आहे. त्यामुळे दूरदूरच्या, अ, पर्यटकांचं आणि भाविक भक्तांचं या ठिकाणी येणं असतं. त्यामुळेच आज अतिशय प्रचंड अशी गर्दी पहाटेपासूनच झालेली आहे.
ठाण्यात रायतेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं. तर ठाण्यातील रायतेश्वर महादेव मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून रायतेश्वर सेवा मंडळ रघुनाथ नगर ठाणे यांच्या वतीने हा उत्सव मोठ्या भक्तिभावनाने साजरा करण्यात आला. तर महाशिवरात्री निमित्त पहाटे पाच वाजता लघुरुद्र अभिषेक करून दिवसाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दुपारी बारा वाजता दुपारची आरती, संध्याकाळी पाच वाजता भक्तिमय भजन आणि सात वाजता महाआरती आणि साडेसात वाजता श्री खंडोबा देवाचे पूजन असा कार्यक्रम पार पडला. तर याशिवाय रात्री गोंधळ आणि जागर यांचंही आयोजन करण्यात आलंय.
या मंदिराचं योगदान या वाघाशी.
आज सर्वप्रथम सर्व महाशिवरात्रीनिमित्त सर्व नागरिकांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. या मंदिराचा आजचा दिवस तुम्हाला माहीत आहे, फार महत्त्वाचा मोठा दिवस आहे, मोठी रात्र आहे. महाशिवरात्री, शंकर भगवान पार्वती माता यांचं आज दर्शन घेतलं जातं. आणि ह्या मंदिराचं महत्त्व म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी पायंडा पूर्ण त्यांच्या मागे चालू केलेला आहे. त्या मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय ते पुढे जात नाहीत. तोच पायंडा आम्ही राखण्याचा प्रयत्न करत आहे. शिंदे साहेबांच्या मार्फत या मंदिरासाठी आता जे आम्ही पुनर्नियोजन करणार आहोत त्यासाठी काही लागेल या मंदिरासाठी शिंदे साहेब आहेतच, त्याबरोबर आम्हीही आहे.
हे मंदिर गेल्या पस्तीस वर्षापासून स्वर्गीय वसंत नागवेकर साहेबांनी याची स्थापना केली आहे. द एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ओल्डवाला शिवलिंगला जीर्णोद्धार करून नवीन शिवलिंग इथे स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी बसवलं आहे. त्याचबरोबर या मंदिरात सकाळी पाच वाजता रुद्राभिषेक, त्यानंतर महाआरती बारा वाजता, संध्याकाळी भजन आणि यावेळेला आरतीच्या नंतर गोंधळ हे ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे शंभर किलो साबुदाणा खिचडी ठेवलेली आहे. पंचनामा हो.
अजून कोणकोणते उपक्रम मंदिरामध्ये राबवले जात आहेत सध्या आणि पुढे जाऊन मंदिराचा
सर, नेमका नेमकं मंदिराचा इतिहास?
एकोणीसशे ब्याण्णवमध्ये माजी नगरसेवक वसंत नागवेकर साहेब हे इलेक्शनला उभे होते. हे स्वयंभूत मंदिर आहे, पण हे उघड्यावर होतं. त्या टायमाला वसंत नागवेकर साहेबांनी शंकराकडे प्रार्थना केली की अगर मी निवडून आलो तर तुझ्या डोक्यावरती छत या मंदिरासारखं छोटं स्वरूप निर्माण करेल. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन शिवलिंग गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी बसवली. त्यानंतर सर्वांच्या सहकार्याने, ठाणेकरांच्या सहकार्याने, शिवभक्तांच्या सहकार्याने या मंदिरावर साडेसात किलो चांदीचा मुकुट चढवला गेला आहे. त्याचप्रमाणे या मंदिरामध्ये शाकंभरी उत्सव, त्रिपुरा पौर्णिमा, महाशिवरात्री, दिवाळी, श्रावणी सोमवार आदी कार्यक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे बाहेरच्या पटांगणामध्ये गोरगरिबांसाठी लग्नाचा सभागृह आहे व आता या मंदिराच्या पुनर्रचनेसाठी माना माननीय आमदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय आमदार रवी फाटक साहेब यांच्या पुढाकाराने या मंदिराची पुनर्रचना होणार आहे. आणि आमची सर्वांची मंडळाच्या वतीने हीच त्यांच्या सर्वांनी आणि ईश्वरचरणी प्रार्थना आहे की लवकरात लवकर भव्य महाशिवरा शंकराचं मंदिर स्थापन हो.
जेजुरी गडावर महाशिवरात्र निमित्त त्रैलोक्य दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. तर महाशिवरात्री निमित्त अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आणि बहुजन समाजाचे लोकदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडावरच्या मंदिरात आणि शिखरावर असणाऱ्या स्वर्गलोकी, भूलोकी आणि पाताळलोकी या शिवलिंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी गर्दी केली होती. आज पहाटेपासूनच रांगा लावून हजारो भाविकांनी देवदर्शन घेतलं. जेजुरी गडावर येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोटाचा हर हर महादेवाचा जयघोषाने वातावरण मल्हारमय केलं. तर जेजुरीच्या दक्षिणेकडील काशी मानले जाते. कैलास पर्वतानंतर जेजुरी गडावर शंकर आणि पार्वतीचे एकत्रित स्वयंभू शिवलिंग पाहायला मिळतं.
महेश कुठे जाऊ नये महेश महेश म्हणजे आपलं.
अरे मला फोटो येतो, दिसत नाही नंतर.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
सप्रेम जय मल्हार. प्रथमतः महाशिवरात्रीच्या मार्तंड देव संस्थांतर्फे, जेजुरीकर नागरिकांतर्फे मी अखंड भारतातील ना हिंदू धर्मीय लोकांना शुभेच्छा देतो. महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी आज आपल्या जेजुरी गडावर तीन लिंग ओपन केली जातात. त्यातलं आपण जे बघतो ते स्वर्गलोक म्हणतात, जे शिखरामध्ये आहे, जे आपण कायमस्वरूपी तीनशे पासष्ट दिवस ज्याचं दर्शन घेत असतो ते भूलोकीचं स्वयंभूलिंग आहे. आणि त्याच्याच खाली तिसरं पाताळ लोकातलं स्वयंभूलिंग आहे, जिथं भगवान शंकर माता पार्वती बरोबर विराजमान झाले आहेत, म्हणजे खंडेराय म्हाळसाई बरोबर विराजमान झालेले आहेत, तेही स्वयंभूलिंग आज ओपन केले जातात. त्यामुळे जे स्वर्गलोकी असेल, पाताळ लोकी असेल आणि भूलोकी असेल, अशा तिन्ही लिंगांचे दर्शन आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने होतं. त्यामुळे हा अतिशय पवित्र दिवस मानला जातो. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात.
पुण्यातील अत्याचार प्रकरणावर डीसीपी स्मार्तना पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तर अत्याचार झालेली मुलगी ही पुण्यात काम करते आणि ती फलटण जात होती. सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान ही घटना घडली असून बससाठी थांबली असताना आरोपी तिच्याकडे गेला होता. आरोपीने गोड बोलून या मुलीशी ओळख करून घेतली. कुठे जाते असं विचारलं असता साताऱ्याची बस इथे लागत नसून दुसरीकडे लागत असल्याचं आरोपीने सांगितलंय. तर तिला स्वतः सोबत नेलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्या आरोपी सोबत जाताना देखील दिसली आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. तर पाहूयात नेमकं काय म्हणाला डीसीपी स्मार्तना पाटील आणि नेमकं काय घडलं त्या रात्री.
वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. बस धावती होती की बस स्टँडमध्येच बस उभी होती? हा सगळ्या घटना नक्की कशी घडली आहे?
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी साडेपाच अ, पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे न फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला, ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही immediate C C T V footage काढलेले आहेत तिथले. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे. या संदर्भात
ही बस ज्यांची होती, बस ज्या सांगोला डेपोची आहे, त्याचे चालक वाहक कुठे होते? बस लॉक केलेली नव्हती का? आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का? ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एस टीच्या कुणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाही आहे तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा, त्या सी सी टी व्हीचे आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कोणाचा आहे, चूक कोणाची आहे? एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची, ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची, की तिथं सी सी टी व्ही जे आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची चूक कोणाची आहे?
नाही, पोलिसांचं ॲक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते.
पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे. ती काल व्यवस्थित बोलत होती. आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे.
हा आरोपी जो आहे सीसीटीव्ही मध्ये कोणत्या दिशेने गेल्याचा दिसतोय? तपास नक्की कोणत्या दिशेने, म्हणजे मुलगी तर फलटणला गेलेली आहे, मात्र आरोपी स्वारगेटमधून बाहेर.
शिवसेना शाखा क्रमांक एकशे शहाण्णव आणि जय भवानी क्रीडा मंडळ प्रेमनगर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त एकोणीस फेब्रुवारीला श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस मानवंदना करण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित शिवशाखाते, त्याचबरोबर शिवसेना उपनेते, आमदार, विभाग प्रमुख, सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, मित्रमंडळी, आरोग्य सेविका, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ शिवसैनिक, शिवसैनिक समाजसेवक, त्याचबरोबर वरळी विभागातील स्थानिक रहिवासी, शिवभक्त, वरळी पोलीस ठाणे, महानगरपालिका असे अनेक मान्यवर उपस्थित होते.